तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर बघा माहीसाठी माहीच्या आजीनं काय काय खायला दिलं या माझ्या मम्मीनं. माहीचं पप्पा ज्यावेळेस जीवरला गेलं होतं ना त्यावेळेस काय काय खायला दिलं बघा. खारीची तीन पाकिटे दिले ते घेऊन, आणखीन नंतर बिस्किटचं पुडं ही असं खायला तिला घेऊन दिले तिने. केक दिले होते घेऊन, पण माहीनं केक खाल्लं लगेचच. आणि एवढं दिलं होतं घेऊन सगळं फ्रीजमध्ये ठेवलं होतं केक आणल्या आणल्या. आणि असले बिस्किटं घेऊन दिल्यात. आजी आहे तोपर्यंत लय लाड. आणि ह्यात बघा काय आहे, तुम्हाला दाखवते नवीनच. तर <clears throat> ह्यात आली बघा ही मला वरमाईपणाची साडी. तर आता तुम्ही म्हणताल तो कुणाची वरमाई झाली, तर मी काय लग्नाला गेले नव्हते बरं का. आणि माझी काय एवढं ही पण नव्हतं की ताईनं मला साडीच द्यावी म्हणून, कारण आपण तिथं गेलोच नाही, आपलं काहीच नव्हतं, त्यामुळं मग हे नव्हतं. पण ताईनं मला पण साडी दिली आहे. आणि साडीचं सूत एवढं छान आहे, सुंदर आहे, पिवळ्या कलरची साडी आहे. तर ही साडी आहे ना माहीलाच भरपूर अशी आवडलेली आहे. माही म्हणती मलाच ठेव आणि मलाच ह्याचा ड्रेस शिव म्हणती माही. तर आईला म्हणलं होतं मी नको देऊ साडी, कारण राहू दे म्हणलं, कारण मी तर घालत नाही. आणि हा ड्रेस बघा माझा, हा ड्रेस ज्यावेळेस चुलत्याचं वर्षश्राद्ध होतं गावाकडे गेलते त्यावेळेस तिकडं गावाकडे चुकून राहिला होता. पुन्हा तिथनं सोलापूरला गेला, सोलापूरमध्ये दोन वर्ष होता आणि मग तिथून परत गावाकडं आला कुंभेजला आईपाशी. मग आईनं त्या दिवशी ह्यांच्यापाशी दिलाय, तरी बी तिच्यापाशी दोन चार महिने होता ड्रेस माझा. आणि हा ड्रेस मला लय आवडत होता, कारण ह्या ड्रेसचा आणि माझ्या घराच्या भिंतींचा कलर एकच आहे. त्यामुळं <laughs> माई म्हणते तुझी आणि घराची मॅचिंग मॅचिंग आहे, म्हणून मला आहे ना हा ड्रेस आवडत होता. आणि त्याचा कलर पण मला आवडत होता म्हणून तर माझा ड्रेस मला मिळाला आहे. तर बघा आता ही, आणि थोडीशी कागदपत्र पण पाहिजे होती.
ही बघा
आणि हे बघा माहीचे पप्पा
कसे आहेत दोघे जण,
कसं आहेत, सगळं उडालंय डोक्यावरचं, काय नाही राहिलं, <laughs> काय राहिलंच नाही डोक्यावर, सगळं उडालंय.
माहीचा पप्पा आणि त्यांचा मित्र. बघा मॅचिंग मॅचिंग शर्ट काय स्वेटर घालून
त्यांचे मित्र आणि ते दोघं जण आहेत. आम्ही कागदपत्र शोधत होतो माहीसाठी लागणार होती.
थंडीत
तर
आठवणी फोटो काढला.
इथं त्यावेळेस
बघू तुमचा दहावीचा फोटो
बघितलेलं ते फोटोही, आणि ह्याच्यामध्ये पण फोटो होती.
जरा
ही बघा आमच्या लग्नाची पत्रिका.
दाखवा की यावं का हो तसं करता.
तर पत्रिका काय दाखवू शकले नाही, कारण की यूट्यूब काय करते व्हिडिओ डायरेक्ट डिलीट मारते, त्यामुळं कुठली माहिती यूट्यूबवर सांगायची नाही आणि द्यायची नाही.
बघा माहीचा पप्पा जुनं जुनं जुना आरोपी कसलं दिसतं डेंजर.
आणि म्हणजे असं कागद कागदाची पुराव्याची माहिती असेल तर नाही द्यायची.
अजून कुठे आहे हो? हे बघा इथे
आणि हे बघा माहीच्या पप्पांचा फोटो कसा आहे जुना. आणि काय झालं होतं माहिती आहे का, माही आणि माहीचं पप्पा शाळेतून आलं होतं आणि ह्या दिवशी मला आहे ना भरपूर अशी तापण तीन आली होती. आणि मग म्हणून मी ना दळणच केलं नव्हतं आणि दळण राहिलं होतं करायचं. तर ती मला म्हणलं की दळण कर दळण कर, आणि मला आहे ना उठूशी पण वाटत नव्हतं, मी तशीच झोपले होते. आणि गोळ्या खावं तर गोळ्यानं मला बाहेरचा त्रास होतो, आणि न्यायचं म्हणलं तर माहीच्या पप्पांना जमत नाही मला बाहेर न्यायला कुठं, कारण की त्यांना पायामुळं चालता त्यांची त्यांना चालता येत नाही. त्यामुळं मी पण काय दवाखान्यात गेले नव्हते.
मला सवय आहे म्हणजे असंच हे करायची. तर सॉरी बरं का, त्यामुळे व्हिडिओ पण आला नाही तर माझं दोन दिवस. मग माहीनं आणि तिच्या पप्पांनी दोघांनी मिळून गव्हाचं दळण केलं, कारण पीठच राहिलं नव्हतं कसलंच, म्हणून त्या दोघांना मिळून दळण करावं लागलं. मग ती दोघं दळण करत होती आणि दळण करत करत गप्पा चालल्या होत्या. आणि मला म्हणले की चहा तर ठेव, मग मी चहा ठेवायला उठले होते. तर माही काय करायची, सगळं खडं त्यांच्याकडे फेकायची मग दळण करता करता. तर तिला म्हणजे तिचं काही नव्हतं एवढं, पण ही बसलं होतं दळण करायला. ती म्हणलं काय, आणि त्याच्यात काहीच नाही, खडं नाही, काय नाही, काय नाही. दुकानचा गहू आहे, एकदम साफसुथरा आहे गहू, स्वच्छ असा. फक्त त्यांना म्हणलं थोडं थोडं चाळा, कारण की काही निघलं तर निघलं तेवढंच. म्हणून माही आणि माहीने एक चाळण घेतली, त्यांनी एक चाळण घेतली आणि दोघं दोघून चालला होता कार्यक्रम दळण नीट करायचा. तर ती दोघं म्हणत होती आम्ही पाहून आलोय, आम्हाला चहा करा, असं तसं त्यांचं बोलणं चालू होतं बघा. तर गमती जमती अशाच चालू राहत्यात. आणि ती म्हणत होते की पाहून आलोय आम्ही दळण नीट करायला, लवकर करा दळण, चहा आम्हाला. आणि या बघा आता तुम्ही काय करायला.
तर चला आता मी रेसिपी करते बघा. डाळ करते, डाळ
ए ए ओसा इथं पण झाले त्यांना.
डाळ करते ह्याची मुगाची डाळ करते, मुगाची. तर आपल्याकडं आता हे नाही बघा, मोहरी नाही, त्यामुळे फक्त जिरीच टाकते. तर मी कढीपत्ता पण देते टाकून. आता मी कांदा टाकून घेते, मला काय मोबाईल धरायला येत नाही, त्यामुळे मी कांदा टाकून घेते.
झालं.
तर बघा आता
जरा लाव का तिथं.
कांद्याला थोडंसं
ते नका फोडायला.
हे करून घे.
पहिली कुठं आहे ते चालती ए तुझी आई टाकली.
तर चला तिथं आपली रेसिपी होती. आता अजून कांदा भाजतोय, थोडंसं मीठ टाकते ह्याच्यात, म्हणजे बारीक होते लगेच.
ते खायला बघ खाली कसं खाली लागले का मुग्या बघ.
कांदा मला लई पण बारीक नाही करायचा. तर कांदा लागलाय भाजायला आता. डाळ कांदा करायचा आहे ना, डाळीत कांदा पण दिसला पाहिजे थोडासा, तेव्हा छान वाट. मीठच टाकते, त्याशिवाय कांदा भाजायचाच नाही पटकन.
तर मला करायची काळ्या मसाल्यात डाळ. तर ही तर डाळ घेतली मी मुगाची, धुवून घेतली आणि भिजाई ठेवली होती थोडीशी. तर आता मी ही डाळ टाकते ह्याच्यात. तर ह्याच्यात मी टमाटो ही टाकलाय बरं का डाळीत, आणि मध्येच फोन आला त्यामुळं ती आता काय करावं, राहिले रेसिपी माझी अर्धीच आज. तर चला एवढं करते. वतायचं ह्या डाळीत थोडंसं पाणी आणि डाळ भिजवली त्यामुळं मला डाळ एवढ्याच पाण्यात शिजवायची. आता डाळ भिजवल्यामुळं एवढ्याच पाण्यात डाळ शिजवायची. मी करायला लागले बघा चपात्या, चपात्या करते आता. हो का, इकडं डाळ घातली शिजायला, मुगाची डाळ टाकली आणि इकडं चपात्या लागले, चपात्या करून घेते. म्हणजेच माहीला डबा पटकन द्यायला. पीठ संपलंय डब्यातलं, पीठ वतायचं डब्यामध्ये. आणि अजून भरपूर काम आहे. ती दोघं जण दूध पिऊन गेली माहीन ती. तर आणखीन आता चपात्या करून घेते. हे तर स्टँड काय उपलब्ध नाही आहे माझं, <laughs> तिकडं पलीकडं आहे. आता मी फक्त चपात्या करते पटापटा. लाईट पडत नाही इथं. इकडं चपाती ठेवली बघा मी.
एक काम कर मम्मी, मम्मी ऐ,
हम्म काय
ती शेगडी आहे का नाही, शेगडीच्या थोडं वरती लाईट लाव.
आता लाईटात लावायच्या राहिल्यात बघ माई. तिथं आयुष्यात लाईट लागाना, सगळा अंधार झाला. अजून कुठं लाईट लावती. इथून वाफ निघायला लागली बघा. अशी जरा फुग ना गो. बघा अशी झाली डाळ आपली, मुगाची डाळ सुक्की, आणि इतकी छान लागती ना ही डाळ. तर अशी डाळ केली ना इतकी छान लागते. अर्धी कच्ची शिजू द्यायची, जास्त गाळ शिजू द्यायची नाही. छान लागते डाळ आणि मस्त डाळ आणि चपाती माहीला तर लय आवडती. तर चला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की पुन्हा आणखी नव्या जोमानं मला व्हिडिओ काढायला मिळेल. तर त्यासाठी बाय.